नमस्कार मंडळी, आज आपण चिकन मसाला तयार करणार आहोत. यासाठी मी भाजलेला कांदा, भाजलेलं खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर घेतलेले आहेत. आता प्रथम आपण भाजलेलं खोबरं असं टाकलेलं आहे मिक्सरच्या जारमध्ये. भाजलेला कांदा ॲड केला आहे आणि कोथिंबीर आणि आलं लसूणही ॲड केला. आता हे आपण मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहोत. बघा, हा आपला मसाला रेडी झालेला आहे चिकन मसाल्याचा. आता आपण कढईमध्ये टॅमॅटोची फोडणी घालणार आहोत. टॅमॅटो चांगले असे परतून घेतल्यानंतर परतून घ्यायचे आहे. टॅमॅटो चांगले परतल्यानंतर आपल्याला हा वाटलेला मसाला त्यामध्ये ॲड करायचा आहे. मसाला हा छान प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता यात आपण मसाले टाकणार आहोत. घाटी मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर, चिकन मसाला, हळद आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आणि मसाले यामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं. आता यात आपण शिजलेलं आणि चिकन टाकणार आहोत. हे चिकन मी आधीच हळद मीठामध्ये शिजवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करणार आहोत. कोथिंबीरने खूप छान टेस्ट येते. बघा, हा आपला चिकन मसाला रेडी झालेला आहे. माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.